तर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढण्यात आलेली आणि मुलीच्या छेडछाड प्रकरणात Audio Clip समोर आलेत. Raksha Khadse आणि संशयित आरोपी पियुष मोरेची Audio Clip आहे आणि दोघांमधील संवादाची क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. zee 24 taas या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री Raksha Khadse यांच्या मुलीची छेड काढल्यानंतर Raksha Khadse यांनी संशयित आरोपी पियुष मोरेसोबत संवाद साधला आणि दोघांमधल्या संवादाची Audio Clip सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. या क्लिपमध्ये Raksha Khadse संशयित आरोपी पियुष मोरेला जाब विचारत असल्याचं दिसतंय. zee 24 taas या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
कुठे पियुष?
हा ताई, चौकात होतो.
तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या Shiv sena च्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही त्याचा सपोर्ट करतात रे, थोडं ते लाजा वाटतात का तुम्हाला?
हा ताई. नाही ताई, त्याचा व्हिडिओ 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 वगैरे नाही काढला ताई त्यांनी.
हा, अरे काय जे काही असेल तर डाऊटफुल असेल तर पोलीस, ऐक तू जरा, तू ऐक जरा, तू ऐक जरा,
व्हिडिओ काढल्याचा याला संशय आला. नाही नाही, तिथं सपोर्ट वगैरे नाही केला ताई आम्ही. हा बोला. हा
जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे. तू तुझ्या बहिणी सार, तू ऐकतो का जरा आता?
ताई, आम्ही तसं काही सपोर्ट बहिणी सारखी नाही, बहीणच आहे, पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला.
तू ऐकतो का जरा?
हा ताई बोला.
तू ऐकतो का जरा? हा, तिथे त्या थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन.
बोला. नाही नाही, बरोबर आहे, पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई, असं त्यांनी सांगितलं स्वतः.
अरे त्याने तसं केलं नाही, ठीक आहे, डाऊटफुल झालं, चेक केलं तर त्याच्यात काय बिघडतं?
नाही, डाऊटफुल मग त्यांनी चेक केलं, मग तिथं तिथं कुठं कोण काय बोललं ताई त्याला?
हा,
त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट कसं काय करतो?
का तो का ति का तिथे जाऊन बसला तो? दोन वेळा तसं झालं ना.
बरोबर बरोबर.
हा मग
नाही पण ताई, त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसाला.
हे बघ, हे बघ पियुष, जर मी तिथे आली ना धिंगाणा करून ठेवल बरं, हे लक्षात ठेवा. ती माझी पोरगी आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण हो ताई बरोबर आहे.
हा
ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
हा तुमची होतं तर मग तुम्ही त्याच्या थोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही लोकांनी?
पण पण नाही नाही, आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो, तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाक त्याच्यावर, एवढंच बोलला ताई तो.
अरे केलं तर ठीक आहे ना, केलं तर काय बिघडलं? ती माझी मुलगी होती, तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे.
हा, ठीक आहे, बरोबर बरोबर बरोबर.
हा मग
तुमची काय आणि आमची काय एकच आहे ताई, त्याच्याबद्दल काही विषयच नाहीये.
तुम्हाला काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवलपर्यंत गेले नसते. त्या लोकांना तिथून हकललं असतं.
नाही नाही ताई, तसं आम्ही त्या असं काही त्याला चुकी नाही, त्याला हाकललं म्हणजे तो हाकललं म्हणजे.
तुम्ही फक्त त्या आमदाराचे पाय चाटायला तिथे बसलेले तुम्ही.